श्री स्वामी समर्थ. बाळा, कोण कसं वागलं या विचारात स्वतःला त्रास करून घेण्यापेक्षा आपण पुढे कसं वागायचं याचा विचार केलेला कधीही चांगलाच. त्यासाठी तू चांगलंच विचार कर, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. सहमत असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये स्वामी माझ्या पाठीशी असे टाईप करा. आयुष्यात सगळं टेन्शन संपून जाईल. फक्त आठ मिनिटे वेळ काढून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. जीवनात पुढे जायचं असेल तर तुम्ही बहिरे व्हा, कारण जास्तीत जास्त लोकांचं बोलणं आपल्या मनाचं खच्चीकरण करत असतं. या जगामध्ये हरलेल्या माणसाची आणि अडचणीत असलेल्या माणसाची कोणीही मदत करत नाही. आणि एखादी व्यक्ती थोडी जरी सफल झाली, सक्सेसफुल झाली तरीही त्याच्यावर कोणीही आनंदी होत नाही. त्यामुळे स्वतःचे दुःख कधीच कोणाला सांगू नका आणि आपला आनंद कोणासमोर देखील व्यक्त करू नका. हे ऐकायला जरी वाईट वाटत असेल तरी हेच सत्य आहे, कारण तुमच्या दुःखावर हसणारे आणि आनंदावर जळणारे या जगात कमी नाहीत. म्हणून तुम्ही स्वतःचे सुख दुःख हे स्वतःपुरते मर्यादित ठेवा. सहमत असाल तर होय स्वामी आई असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. होय मित्रांनो, एक दिवस तुम्ही तक्रार वेळेविषयी नाही तर स्वतःविषयी कराल, कारण एवढं एक सुंदर आयुष्य तुमच्या समोर होतं, पण तुम्ही लोकांसाठी लोक काय म्हणतील असं दुनियादारी करण्यामध्येच बिझी राहिलात आणि असंच वाया घालवलात. आहे तो आयुष्य सुंदर आहे आणि आनंदाने तुम्ही जगायला पाहिजे, कारण एकदा गेलेली वेळ परत येत नाही मित्रांनो. ज्या व्यक्तीला आपल्या आयुष्यामध्ये आपल्या आसपासच्या लोकांमध्ये सगळं वाईट आणि चुकीचं दिसतं तो माणूस कधीच मनापासून आनंदी राहू शकत नाही. नेहमी चांगल्या लोकांच्या संगतीत राहा मित्रांनो, कारण चांगल्या व्यक्तीचे विचार हे तुम्हाला घडवत असतात. जोपर्यंत तुम्ही समोरच्या व्यक्तीने तुम्हाला इज्जत द्यावी अशी अपेक्षा करत राहाल तोपर्यंत तुमचा अपमान होत राहील. जोपर्यंत तुम्हाला वाटणार नाही की लोकांनी तुमची कदर करावी तोपर्यंत तुमची कदर कोणीच करणार नाही. त्यासाठी स्वतःला तुम्ही किंमत द्या, स्वतःची व्हॅल्यू तुम्ही स्वतः जपा. तुम्हाला जर तुमच्यावरती विश्वास नसेल तर लोक तुम्हाला कशाला किंमत देतील. त्यामुळे स्वतःवरती तुम्ही आत्मविश्वास ठेवा आणि त्यानुसार तुम्ही जगायला शिका. मित्रांनो, तुम्ही तुमचं दुःख लोकांना सांगितलं तर लोक तुमच्यापासून दूर पळू लागतील, कारण त्यांना माहीत असतं जेवढं अशा माणसांच्या जवळ राहील आपण राहू तेवढं दुःख ऐकत बसावं लागेल. आणि जर तुम्ही सफल झालात तर लोकांना तेही आवडा आवडणार नाही, कारण हे जग फार विचित्र आहे. दुःखी माणसाची मदत करत नाही आणि सफल झालेल्या माणसाला खुश सुद्धा राहू देत नाही. काही ना काही त्यांच्या आयुष्यात विघ्न हे आणणारच.
त्यामुळे तुम्ही स्वतःला कधीही असं बनवू नका की लोक तुमचा गैरफायदा घेतील. स्वतःला कधीही लाचार बनवू नका. तुम्हाला कसं बनायचं आहे हे तुमच्यावर आहे, नाहीतर कोणीही येईल आणि तुम्हाला दुःख देऊन जाईल. त्यासाठी लोकांना सर्व गोष्टी सांगणे तुम्ही बंद करा, कारण हे कलियुग आहे. याच याचा अर्थ म्हणजे कामाचं युग. याचा अर्थ असा की आजच्या युगामध्ये लोक तुमच्या बरोबर तेव्हाच नातं ठेवतील आणि तेव्हाच प्रेमाने बोलतील जेव्हा त्यांचे तुमच्याकडे काही काम असेल आणि तुमच्याकडून त्यांना पैसे हवे असतील. तुमची गरज संपली तर तुम्हाला ते आयुष्यातून सुद्धा काढून टाकत असतात. त्यामुळे अशा धूर्त कपटी लोकांपासून तुम्ही सावध राहिले पाहिजे. होय मित्रांनो, स्वतःवरती तुम्ही आनंदी राहा, कारण जी व्यक्ती स्वतःवर खुश नाही तर ती व्यक्ती जगातील कोणतंही सुख मिळालं तरी ती आनंदी राहू शकत नाही. कारण स्वतःवरती जे आहे त्यात समाधान मानणे, आनंदी राहणे हेच सर्वात मोठं मनाचं मोठेपण आहे आणि तेच सर्वात मोठं सुख आहे. मित्रांनो, आपले लोक तर ते असतात ज्यांना आपल्या दुःखाची जाणीव असते, नाहीतर विचारपूस तर रस्त्यावरून येणारे जाणारे सुद्धा करतात. आपल्या दुःखात जे आनंद साजरा करतात ते आपले कसले. त्यामुळे अशा कपटी लोकांपासून आपण कायम दूर राहिले पाहिजे. ज्यांना आपल्या दुःखात आनंद मिळतो आणि ते आनंद साजरे करतात किंवा आपले सुखाचे आलेले दिवस त्यात कसं विघ्न टाकता येईल ह्याचा ते आतोनात प्रयत्न करत असतात. मग अशी नाती काय कामाची? अशी नाती आपल्या आयुष्यातून एकदा काढून टाकलेलीच बरी नाही का? सहमत असाल तर लव्ह you God असे टाईप करा आणि ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, जर एखादी इच्छा आपली पूर्ण नाही झाली तर आपला राग वाढतो आणि आपला राग वाढला तर आपला लोभ वाढतो. त्यामुळे आयुष्याच्या प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्ही शांतताने, संयमाने घ्या, कारण शांतता हीच सर्वात मोठी शक्ती आहे आणि ती तुम्हाला स्वतःकडूनच प्रदान केलेली जाते. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर स्वामींचे भक्तिमय चॅनल तुम्हाला ऐकायचे आहेत. त्यासाठीच ह्या भक्तिमय चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असे टाईप करा. मित्रांनो, हा संदेश जर तुम्ही दोन जणांना शेअर केलं तर स्वामी महाराजांचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होणार आहेत, कारण तुमच्या एका शेअरने कोणाचं तरी हरलेलं मन हे जागृत होत असतं आणि तुम्ही नकळतच पुण्याचे भागीदार बनत असता. होय मित्रांनो, जेव्हा तुम्ही दुसऱ्यांसाठी चांगल्या गोष्टीचा विचार करता तेव्हा त्याच गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये येतात आणि हाच निसर्गाचा नियम आहे. जे पेराल तेच उगवेल, जे द्याल तेच मिळेल. तुम्ही ज्या हाताने जे देता, जर तुम्ही फुले दिली तर तुमच्या हाताला सुद्धा फुलांचा सुगंध येणार आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही चांगले कर्म करा, कारण या जगात जरी खाली तुम्हाला कोणी पाहत नसेल तर वरचा करता करविता बसलेला आहे आणि तो सर्वांचे सर्व कृत्य पाहत आहे. त्यामुळे तुम्ही चांगले कृत्य करा. मेहनतीचे फळ आणि अडचणीचं उत्तर उशिरा का होईना तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. आज तुम्ही मेहनत करत आहात, आज तुम्ही सत्कर्म करत आहात, त्याचे फळ तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. आणि तुम्हाला तो भगवंत देणारच आहे. जर तुमच्या तुमच्या भगवंतावरती विश्वास असेल तर माझा माझ्या देवावर पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. मित्रांनो, आयुष्य जगताना शांत राहणं, मौन राहणं खूप आवश्यक आहे. पण वेळ जेव्हा आपल्या स्वाभिमानाची येते, मर्यादेची येते, त्यावेळेस मग शस्त्र हातात घेणं जास्त गरजेचं आहे. शस्त्र हातात घेणे म्हणजे काठी, लाकूड, तलवार घेणं असे नाही, तर आपल्या शब्दांची शस्त्र सुद्धा हे खूप महत्वाचे असतात. त्यासाठी तुम्ही शांत राहा, पण असं शांत राहणं काय कामाचं जे की तुमचा आत्मसन्मान चिरडून टाकेल आणि प्रत्येक ठिकाणी तुम्हाला मान खाली घालावी लागेल, हे काहीच कामाचं नाही. त्यासाठी स्वतःचा स्वाभिमान जपा आणि स्वाभिमानाने तुम्ही जगा. मन जर तुमचं दुःखी असेल तर कधीच वाईट शब्द बोलू नका, कारण मन थोड्या वेळाने नीट होईल, पण एकदा बोललेले शब्द आपल्याला परत वापस घेता येत नाही. बोलणारा माणूस विचार न करता काहीही बोलून जातो, पण कधी हा विचार केला आहे का की आपल्या बोलण्याने समोरच्याच्या मनाला किती त्रास होत असेल, याचा नक्कीच तुम्ही विचार करा. कारण बुद्धी प्रत्येकाजवळ असते, पण चालाकी करायची की इमानदारीने जगायचं हे प्रत्येकाच्या संस्कारावरती अवलंबून असतं. त्यामुळे अहंकारामुळे सुद्धा बऱ्याच वेळा नाती तुटतात. प्रत्येक वेळी माणसाने केलेली चुका हे कारण नसतं, कारण की प्रत्येकामध्ये खूप अहंकार भरलेला असतो. मित्रांनो, मनापासून कोणतंही नातं निभवा, पण इतकं तुम्ही शांत राहू नका, इतकेही तुम्ही कमजोर राहू नका की समोरचा तुम्हाला दुःखी करून जाईल आणि तुमचा वापर करून घेईल. त्यासाठी तुम्ही स्वतःला मजबूत कणखर बनवा आणि त्यासाठी तुम्ही भगवंताचे नामस्मरण करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत. धन्यवाद.